मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सोमवार दिनांक सतरा रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एकूण नऊ उमेदवारी अर्ज तर नगरसेवक पदासाठी एकशे चौदा उमेदवारी अर्ज दाखल झाल्याचे निवडणूक विभागाच्या वतीने सांगण्यात आले. मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून मोनिका सुनील बाणखेले, शिवसेना शिंदे गट पक्षाच्या वतीने राजश्री दत्तात्रय गांजाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रजनीगंधा राजाराम बाणखेले, काँग्रेस आय पक्षाच्या वतीने फरजीन इक्बाल मुलानी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर भाजपचे नेते संजय थोरात यांच्या सुनबाई प्राची आकाश थोरात व शिवसेना शिंदे गटाच्या जागृतीताई महाजन यांना पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळालेल्या प्रभागाची नावे पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक वंदना कैलास बाणखिले, प्रभाग क्रमांक दोन उर्मिला प्रवीण मोरडे, प्रभाग क्रमांक चार ज्योती प्रकाश थोरात, प्रभाग क्रमांक पाच संदीप माधव थोरात, प्रभाग क्रमांक आठ इब्राम अली मीर, प्रभाग क्रमांक नऊ नाहिर बानो पठाण, प्रभाग क्रमांक दहा सुहास कोंडीभाऊ बाणखेले, प्रभाग क्रमांक अकरा धनेश देवराम मोरडे, प्रभाग क्रमांक बारा मालती जितेंद्र थोरात, प्रभाग क्रमांक पंधरा माणिक संतोष गावडे, प्रभाग क्रमांक सोळा पल्लवी निलेश गांजाळे, प्रभाग क्रमांक सतरा बेबी दौलत थोरात यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक तीन मध्ये ज्योती संदीप बाणखिले, प्रभाग क्रमांक सहा सुहास प्रकाश चव्हाण, प्रभाग क्रमांक सात महेश गोपीनाथ थोरात, प्रभाग क्रमांक तेरा सोनाली संगीत काळे, प्रभाग क्रमांक चौदा धनश्री योगेश बोराडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक मधून शिल्पा अमोल काजळे, राधिका प्रसन्न काळे, प्रभाग क्रमांक दोन मधून संगीता राजू बाणखिले, प्रभाग क्रमांक तीन लक्ष्मण मारुती पारदी, प्रभाग क्रमांक चार विकास शांताराम जाधव, प्रभाग क्रमांक पाच किरण बाळासाहेब खानदेशे, काजल चेतन डावखरे, प्रभाग क्रमांक सहा अरुण बाबुराव बाणखिले, प्रभाग क्रमांक सात राहुल उत्तम थोरात, प्रभाग क्रमांक आठ दत्तात्रय दशरथ गांजाळे, धनेश ज्ञानेश्वर बाणखेले, प्रभाग क्रमांक नऊ अंशरा अल्ताफ शेख, प्रभाग क्रमांक दहा स्वप्नील नामदेव बेंडे, प्रभाग क्रमांक अकरा बाजीराव शंकर मोरडे, विठ्ठल राजाराम मोरडे, प्रभाग क्रमांक बारा निकिता सुजित देशमुख, प्रभाग क्रमांक तेरा सुप्रिया शिवप्रसाद राजगुरव, प्रभाग क्रमांक चौदा रुपाली आनंद मेहेर, प्रभाग क्रमांक पंधरा वैशाली अमोल बाणखेले, प्रभाग क्रमांक सोळा अश्विनी नामदेव गांजाळे, प्रभाग क्रमांक सतरा कांचन अरुण थोरात यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्रभाग क्रमांक दोन सविता कोंडे, प्रभाग क्रमांक तीन अनिकेत रुपा विनकर विरनक, प्रभाग क्रमांक सात विशाल विठ्ठल घोडके, प्रभाग क्रमांक दहा वसंत विष्णू बाणखिले, प्रभाग क्रमांक बारा तेजल विनोद घुले, प्रभाग क्रमांक पंधरा वर्षा विकास बाणखिले, प्रभाग क्रमांक सोळा सविता अमोल गांजाळे, प्रभाग क्रमांक सतरा दीपाली गणेश घुले. काँग्रेस आय पक्षाकडून प्रभाग क्रमांक दोन हुदेबीय अयाज शेख, नकीजहा इसरार अली इनामदार, प्रभाग क्रमांक आठ अथर अब्बास इनामदार, कुमेल अथर इनामदार, मंसूर मोहम्मद शेख, प्रभाग क्रमांक नऊ नाजमीन अथर अब्बास इनामदार, आरशिया कुमेल इनामदार, प्रभाग क्रमांक तेरा यास्मिन इक्बाल मुलानी, फरजीन इक्बाल मुलानी, प्रभाग क्रमांक सात प्रकाश भगवान थोरात यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर Republican Party of India Athawale गट पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक सात मधून सुशील सुरेश देठे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर भाजपच्या मंचर मंडलाध्यक्ष स्नेहल चासकर यांना पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी प्रभाग क्रमांक सोळा मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.